नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे, अशी भूमिका मी अनेक वेळेला घेतली होती. पण प्रकाश आंबेडकरांचा ऐक्याला विरोधच आहे आणि त्यांचा रिपब्लिकन नावालाच विरोध आहे, कारण त्यांनी आता आपल्या आघाडीतून त्यांच्या वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पक्षाचं नाव आहे, त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची जी रिपब्लिकन पक्षाचं नाव जर त्यामध्ये नाही आहे, त्यामुळे त्यांनी रिपब्लिकन बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचं नाव पुसून टाकलेलं आहे. पण मी मात्र वाटेल ते झालं तरी बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष हा जिवंत ठेवणार आहे, निळा झेंडा जिवंत ठेवणार आहे. मी निळा झेंडा बदलणार नाही, मी माझा पक्ष बदलणार नाही. अलायन्स जे असतात, अलायन्स तिथं तिथं होत असतात, परंतु ज्या ठिकाणी अलायन्स होईल तिथं निळा झेंडा घेऊनच मी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की माननीय प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये लोकसभेत चांगली मतं मिळाली, अडीच अडीच लाख, 3 लाख, लाख, 2 लाख, 50,000, 40,000 अशी मतं अनेक ठिकाणी मिळाली. पण एकही माणूस निवडून येत नाही, त्यामुळं मतं खाण्याच्या राजकारणामुळं सत्ता मिळत नाही आहे. सत्ता मिळालीच पाहिजे असं नाही आहे, पण शेवटी ते निवडणूक कशासाठी? बाबासाहेबांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये निवडणूक लढलं पाहिजे, निवडणूक लढलं की निवडून येण्याचा प्रयत्न केला पाहिजे, निवडून आलं की सत्ता मिळाली पाहिजे. शेवटी राजकारण जे आहे ते राजकारण हे सत्तेसाठीच आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांनी आपल्या भूमिकेत बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर ते एकत्र येत असतील सगळे गट, तर त्या गटामध्ये माझा पक्ष विलीन करण्याची माझी तयारी आहे. परंतु तसं शक्यता नसेल तर प्रकाश आंबेडकरांनी NDA सोबत यावं, आमच्यासोबत यावं. त्यांचा जो वंचित आघाडी, जो बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे, त्या पक्षाने NDA सोबत यायला काही हरकत नाही. ते सुद्धा येतील, मी त्या ठिकाणी आहे आणि सत्ता दोघांनाही मिळेल आणि त्याचा फायदा आपल्या गोरगरीब समाजाला होईल.